नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे लोकसभेसाठी आता चौरंगी लढत होताना पाहायला मिळणार आहे. महायुती महाविकास आघाडी वंचित नंतर आता एमआयएमने देखील लोकसभेच्या रिंगणात उडी घेतली आहे. एमआयएमने अनिस सुंडके यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. एमआयएमचे अध्यक्ष असद ओवेसी यांनी संभाजीनगर येथील प्रचार सभेत बोलताना पुणे लोकसभेत आम्ही ताकदीनं उतरणार आहोत आणि आमचे उमेदवार अनिस सुंडके हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलाय. तर हे अनिस सुंडके कोण आहेत पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. अनिस सुंडके हे पुण्याच्या राजकारणात तब्बल 25 वर्षापासून सक्रिय आहेत. सर्वात आधी ते काँग्रेस पक्षामध्ये होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला व ते कोंढवा भागातून नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे त्यांनी स्थायी समितीचं अध्यक्षपद देखील भूषवलं. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. तसेच अजित पवार गटाचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारात देखील ते सक्रिय दिसले होते. मात्र आज अचानक त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. सुंडके यांच्या घरातील इतर सदस्य देखील राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका असून त्यांचे बंधू रईस सुंडके माजी नगरसेवक आहेत. राजकारणाबरोबरच त्यांनी समाजकारणात देखील काम केलंय. अनिस सुंडके यांनी याआधी दोन पक्षांबरोबर काम केलं असून त्यामुळे त्यांना पुण्यातील राजकारणाचा अभ्यास आहे. म्हणूनच एमआयएमने त्यांना तिकीट दिले. सर्व जाती धर्मांच्या लोकांबरोबर असलेले हितसंबंध हे सुंडके यांची जमेची बाजू आहे. त्याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीत होईल. मात्र त्यांच्या उमेदवारीचा फटका हा महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना बसण्याची शक्यता जास्त आहे. धंगेकर यांच्या पाठीशी मुस्लिम मतदार आहेत, मात्र सुंडके यांच्या येण्यानं मुस्लिम मतदारांची मतं फुटतील, ज्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे एमआयएमने धंगेकरांचं टेन्शन वाढवलंय एवढं मात्र नक्की. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.